नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप होत असलेला walmik karad यांना पुणे येथून अटक करण्यात आली आहे. सीआयडीच्या पथकाने ही कारवाई केल्याची माहिती आहे. वेब पोर्टलने या संदर्भात वृत्त प्रकाशित केले आहे. सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी या वृत्ताला दुजोरा दिला असल्याचे सांगितले जात आहे. walmik karad यांच्यासह फरार आरोपीची संपत्ती देखील जप्त करण्यात आली आहे. तसेच walmik karad यांच्या नातेवाईकांची देखील खाते गोठवण्यात आली आहे. walmik karad यांचीही खाते गोठवण्यात आली आहे. देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी नंबर 1 सुदर्शन घुले, फरार आरोपी नंबर 2 कृष्णा अंधाळे, फरार आरोपी नंबर 3 सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे या चौघांना पोलिसांनी आधीच अटक केली आहे. तसेच या प्रकाशित मास्टरमाइंड म्हणून वाल्मिक कराडचं नाव घेतलं जात आहे. विरोधकांसह सत्ताधारी आमदारांनी देखील वाल्मिक कराडांवर या हत्या प्रकरणात संशय व्यक्त केला आहे. असं असलं तरी पोलिसांनी वाल्मिक कराडवर फक्त खंडणी प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे वाल्मिक कराडला कोणत्या गुन्ह्याखाली अटक करण्यात आले हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.